पुढे पुढच्या घडामोडीकडे. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेतील नाराजी नाट्य अद्याप कायम असल्याची चर्चा आहे. शिंदे यांनी रवींद्र चव्हाण यांची शहांकडे दिल्लीत तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. यानंतर महायुतीतील वाद दिल्लीत नको, राज्यात सोडवा अशा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सूचना दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
राज्यात भाजप शिंदेंच्या शिवसेनेतलं नाराजी नाट्य अद्याप मिटलं नसल्याची चर्चा आहे. नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिल्ली दौरा करून रवींद्र चव्हाण यांची अमित शहांकडे तक्रार केली. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी महायुतीतले वाद दिल्लीत नको, राज्यात सोडवा अशा सूचना दिल्याची भाजपच्या सूत्रांची माहिती आहे.
ना एकनाथजी नाराज आहे, ना कधी आम्ही नाराज होतो. एकनाथ शिंदेजी प्रत्येक दोन तीन महिन्यामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजी अमित भाईंना भेटतात. नाराज आहे म्हणून गेले, नाराज आहे म्हणून गेले. एकनाथजी कितीतरी वेळा माननीय अमित भाईंना एनडीएचे नेते म्हणून भेटतात.
आमच्यात जे काही चाललंय ते चांगलं चाललंय आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय, मी तुमच्यासारखा रडणारा नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे ना आमची काळजी करू नका. आपल्या बुडाखाली काय जळतंय ते बघा, कोण शिल्लक राहणार नाहीये तुमच्याबरोबर, आधी त्याची काळजी घ्या.
कल्याण डोंबिवलीमध्ये खासदार श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघातल्या सेना नेत्यांचे भाजपने प्रवेश करून घेतल्यानं हे नाराजी नाट्य वाढलं होतं. त्यानंतर कॅबिनेटवर शिंदेंच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकला होता. शिंदेंच्या मंत्र्यांनी फडणवीसांची या प्रकरणी भेटही घेतली होती. एकमेकांच्या पक्षातले नेते न घेण्यावर भाजप आणि शिवसेनेत समझोता झाल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र शिंदेंच्या दौऱ्यानंतरही रवींद्र चव्हाणांनी इन्कमिंग सुरूच राहणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यानंतर शुक्रवारी हुतात्मा चौकातल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेंच्या देहबोलीवरूनही राजकीय क्षेत्रात चर्चा आहे. शिंदे आणि फडणवीसांची देहबोली वाद मिटला नसल्याचं द्योतक असल्याचं म्हटलं जात आहे. हुतात्मा चौकातल्या कार्यक्रमात फडणवीस शिंदेंची देहबोली वेगळी दिसली. सुरुवातीला फडणवीसांनी हुतात्मा स्मारकाला अभिवादन केलं. त्यानंतर शिंदेंनीही हुतात्मा स्मारकाला अभिवादन केलं. पण अभिवादन केल्यानंतर शिंदे फडणवीसांकडे पाठ करून उभे राहिले. दोघांमध्ये संवादही झाला नसल्याचं दिसलं.
नवी मुंबईत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमाला शिंदे अनुपस्थित राहिले. या कार्यक्रमाच्या पत्रिकेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री गणेश नाईक यांचं नाव होतं, पण शिंदे हजर न राहिल्यानं गणेश नाईकांनीच पुतळ्याचं अनावरण केलं. एकंदरीतच शिंदेंनी दिल्ली दौरा करूनही भाजप आणि शिवसेनेतल्या नाराजी नाट्याचा अंक संपलेला नसल्याची चर्चा आहे.
तर मुंबईतील एका कार्यक्रमाला शिंदे आणि फडणवीसांनी हजेरी लावली. दोघांमधील खुर्च्या नीता अंबानी आणि मुकेश अंबानी यांच्यासाठी आरक्षित होत्या. मुंबईत सव्वीस अकरा आणि पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यासाठी दिव्यज फाउंडेशनकडून कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याच कार्यक्रमाला मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदेंसह अनेक दिग्गज व्यक्ती उपस्थित होते. अमृता फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.